Googleने अँड्रॉइड बिहाइंड the screen अहवालात सार्वजनिक कॅफे, विमानतळ, हॉटेल इथे असलेले वायफाय वापरू नका असा इशारा दिलाय. हॅकर्स याचा फायदा घेऊन वैयक्तिक माहिती, बँक डिटेल्स आणि चॅट्स चोरू शकतात. विशेषतः ऑनलाईन बँकिंग किंवा खरेदी करताना सुद्धा टाळा. मोबाईल फसवणूक ही जागतिक उद्योग बनली असून गेल्या वर्षी 33 लाख कोटी रुपयाची फसवणूक झाली होती. स्कॅमर चोरीचे नंबर खरेदी करतात, ऑटोमेटेड मेसेजेस पाठवतात आणि फिशिंग ॲज अ सर्व्हिस वापरून बनावट साईट्स तयार करतात. ते बनावट डिलिव्हरी अलर्ट, नोकरीच्या ऑफर्स किंवा ऑनलाईन रिलेशनशिपद्वारे विश्वास मिळवतात. यात भावनिक ब्लॅकमेलही वाढवली जाते. खाते बंद किंवा लायसन्स सस्पेंड असे भयभीत करणारे मेसेज पाठवतात. मित्रांच्या ग्रुप चॅटमध्ये जोडून तुमचा विश्वास वाढवतात. आता यासाठी काही सुरक्षा टिप्स आहेत जे आपण पाहूयात. आवश्यक नसल्यास पब्लिक वायफाय टाळा. बँकिंगसाठी मोबाईल डेटा वापरा. ऑटो कनेक्ट बंद ठेवा. नेटवर्क इन्क्रिप्शन तपासा. अज्ञात मेसेजला उत्तर देऊ नका. स्रोत सत्यापित करा. फोन अपडेटेड ठेवा. बँक स्टेटमेंट तपासा. या सवयी बदलून सायबर सुरक्षितता तुम्ही वाढवू शकता.